नमस्कार. श्रीकृष्ण आणि मीराबाई यांची कथा भक्ती, प्रेम आणि समर्पणाचे एक अद्वितीय उदाहरण आहे. मीराबाई राजघराण्यात जन्मलेली राजकुमारी होती, पण तिचे हृदय केवळ श्रीकृष्णासाठी समर्पित होते. मीराबाईंचे श्रीकृष्णावरील प्रेम. मीराबाईचा जन्म पंधराव्या शतकात राजस्थानमधील मेवाडच्या कुडकी गावात झाला. लहानपणापासूनच तिला श्रीकृष्णाची भक्ती होती. एका प्रसंगानुसार लहान असताना तिने आपल्या आईला विचारले, माझा पती कोण? तेव्हा आईने श्रीकृष्णाची मूर्ती दाखवली आणि सांगितले की कृष्णच तुझा खरा पती आहे. त्या क्षणापासून मीराबाईने श्रीकृष्णालाच आपले पती मानले. कुटुंबाचा विरोध आणि संघर्ष. मीराबाईचा विवाह मेवाडच्या राणा भोजराज यांच्याशी झाला, पण ती सांसारिक जीवनात रमली नाही. तिचे मन सतत श्रीकृष्णाच्या भक्तीत मग्न असे. तिने अनेक अभंग, पदे आणि भजनं रचली आहेत. तसे की पायो जी मैंने राम रतन धन पायो हे गाणं तर सर्वांच्याच मुखामध्ये येते, हे फेमस असे गाणे. तर मीरा के प्रभू के गिरिधर नागर हे सुद्धा. आणि तिच्या या भक्तीमुळे राजघराण्यातील लोक नाराज झाले. तिला भक्ती सोडून राजकीय जीवनात राहण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न झाला. तिलाही त्या काळामध्ये भरपूर असे त्रास झाले, म्हणजेच तिला विषही दिले, परंतु श्रीकृष्णाच्या कृपेने ती बचावली असे म्हणतात. मीराबाईची श्रीकृष्णात भक्ती तल्लीनता. शेवटी मीराबाई राजमहल सोडून वृंदावन आणि द्वारका येथे जाऊन राहू लागल्या. तेथे तर एक वेळ असा झाला होता की ते श्रीकृष्णाच्या भक्तीत पूर्णपणे विलीन झाल्या होतात. असे म्हणतात की द्वारकेत असताना त्या पूर्णपणे कृष्णामध्ये लीन झाल्या आणि एक दिवस कृष्णाच्या मूर्तीमध्येच त्या विलीन झाल्या होत्या असे म्हटले जाते. आजही लोक कृष्णाचे जिथे नाव येते तिथे मीराबाईचे नावही येते आणि जिथे मीराबाईचे नाव येते तिथे कृष्ण सर्वांनाच आठवतात. अशा प्रकारे श्रीकृष्ण आणि मीराबाईचे अद्वैत प्रेम म्हणजे श्रीकृष्ण आणि मीराबाई यांचे नाते हे भक्तीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. तसेच वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघताय त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये जर काही प्रश्न असतील तर नक्की सांगा. तसेच आजही लोकांना ते भक्तीचे मार्ग दाखवतात. संत मीराबाई आणि त्यांचे कृष्णावर जे अखंड निष्ठा आणि प्रेम हे आजही लोकांना जसे की भक्ती कशी करावी याचा मार्ग दाखवतात आणि पूर्ण भारतामध्ये भक्तिभावाने त्यांचे गीत गायले जातात. ही कथा भ भक्तीचा सर्वोच्च असा आदर्श मांडते आणि दाखवते की ईश्वर ईश्वरावर जर खरे प्रेम आणि निष्ठा असली तर कोणतीही वडली म्हणजे जगातील कोणतीही अडचण असेल तरी त्या भक्ताला मार्गावरून ती डगमगू शकत नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.